शेतकरी, बेरोजगारी, कर्जमाफी, ढासाळलेली अर्थव्यवस्था यावरही बोलणं मी अपेक्षित आहे ना. पण राजकारणाव्यतिरिक्त जर मी शेतकऱ्यांवर बोलायला गेले, राजकारणाव्यतिरिक्त जर मी शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर बोलायला गेले, त्यांच्या पिकावर बोलायला गेले, पिकाच्या हमीभावावर बोलायला गेले तर तुम्ही हे व्हिडिओ पाहाल? आजचा हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी समर्पित आहे आणि मी तुम्हाला आवाहन करते की हा व्हिडिओ एक लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. जर शेतकरी प्रश्नावरती मी आवाज उठवला आणि त्याला तुम्ही प्रतिसाद दिला म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी ते व्हिडिओ जर पाहिले, शेतकऱ्यांनी ते व्हिडिओ जर पाहिले तरच मी शेती प्रश्नावरती पुढे बोलू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ एक लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आता शेतकऱ्यांना तुमची आहे. आता येऊयात सरकारकडे. सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असंच काहीसं आश्वासन तुम्हाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकांपूर्वी दिलं गेलं होतं ना. मात्र पुढे काय झालं? मात्र पुन्हा आल्यानंतर राज्याच्या आर्थिक स्थिती बरी नाहीये, ही उपरती सत्ताधाऱ्यांना झाली आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांनी सत्ताधाऱ्यांच्या आश्वासनांना भुलून मतदान केलं, मात्र सध्या तरी त्यांच्या वाट्याला सरकारकडून होणारी थट्टाच वाट्याला आलेली दिसते. त्याला कारण ठरलंय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य.
सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. आणि मी राज्यातल्या तेरा कोटी जनतेचा विचार करतो, देवेंद्रजी राज्याच्या जनतेचा विचार करतात, एकनाथरावजी राज्याच्या जनतेचा विचार करतात. मलाही वाटत नाही का, आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे, आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळं या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
शेतकरी कर्जमाफीचा विषय धरताही येईना आणि सोडताही येईना अशीच अजित पवार यांची अवस्था झाली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं असताना आता अजित पवारांना अचानक राज्याच्या आर्थिक स्थितीची चिंता भेडसावू लागली आहे. सरकारकडे सर्व विकास कामं करण्यासाठी पैसा आहे, परंतु शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी नाहीच अशी स्थिती राज्यामध्ये दिसते. आम्हाला राज्य चालवायचं. आतापर्यंतच्या वेगवेगळ्या निवडणुकींमधले जाहीरनामे काढा. दोन हजार चारच्या निवडणुकांमध्ये मोफत वीज माफी म्हणून बिलं दिली आहेत आणि सरकार आल्यावर तो निर्णय मागे घेतला. तो निर्णय का मागे घेतला तर राज्याच्या आर्थिक स्थितीला तो निर्णय परवडणारा नव्हता. त्या सरकारमध्ये आम्हीही होतो असं लंगडं समर्थन करत शेतकऱ्यांनो कितीही बोंबला तुमचा सातबारा कोरा होणार नाही असा जणू सूचक इशारा अजित पवारांनी दिला. महायुतीनं जो जाहीरनामा दिला त्यापेक्षा अधिक रकमेचा जाहीरनामा महाविकास आघाडीने दिलेला होता. तो कदापिही अस्तित्वात येणं शक्य नव्हतं. तेवढा भार उचलणं अजिबातच शक्य होणार नव्हतं. पण बरेचसे राज्यकर्ते असेही करतात, सत्तेत आल्यावर बघूयात, नंतर ठरवू. लोकांना आपल्याकडे वळवण्याकरिता लोकांनी आपल्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान करावे, त्यांना आकर्षित करण्याकरिता देश आणि राज्य पातळीवर राजकीय पक्षांचे नेते आश्वासने देत असतात. याचा सगळ्यांनीच गंभीर विचार करण्याची गरज आहे. घोषणा केल्या जातात पण प्रत्यक्षात आणताना अडचण होते, त्यावेळी वेगळा निर्णय घ्यावा लागतो असं म्हणत अजित पवारांनी कर्जमाफीच्या प्रश्नावर ज्या मिश्किल पद्धतीने हास्य केलं ते पाहून शेतकऱ्यांचा तीळपापळ झाला. तेव्हा जे अजित पवार पाण्याच्या प्रश्नावर धरणात लघुशंका करू का असं संवेदनशून्य वक्तव्य करतात त्यांच्याकडून कसली आली आहे शेतकऱ्यांची चिंता असाही प्रश्न मनाला पडतो. कर्जमाफीचा आपण दिलेला शब्द केवळ निवडणुकीतील जुमल्याचा भाग होता. होय, मी शब्द दिला पण आता परत घेतो असं म्हणून अजित पवारांनी प्रश्न विचारणाऱ्या पत्रकाराच्या हातावर मारलेली थाप शेतकऱ्यांच्या काळजात कट्यार घुसावी तशी होती. परंतु अजित पवारांना याचं काय सोयरण सुतक म्हणा. जेथे नेता शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील असेल तेथे त्यांच्या पक्षाचा कृषी मंत्री तरी कशी संवेदनशीलता दाखवणार. भिकारी देखील एक रुपया घेत नाही, आम्ही एक रुपयात पीक विमा देतो असं वक्तव्य करणारे अजित पवार गटाचे नेते व दुर्दैवाने महाराष्ट्राचे कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे शेवटी अजितदादांच्याच तालमीत राजकारण शिकले. त्यामुळे ते तरी अजित पवारांपेक्षा वेगळं काय सांगणार. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मोठे होता, निवडणुकीच्या काळात ज्या शेतकऱ्यांच्या पालखीचे तुम्ही भुई होतात, निवडून आल्यावर तोच शेतकरी तुम्हाला भिकारी वाटतो. विशेष म्हणजे शेतकऱ्यांबद्दल असं वक्तव्य करीत असताना अजित पवार व महायुतीतील नेते, इतर नेते चिडीचूप राहतात. हे मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. शेतकऱ्यांबद्दल एवढी गरळ ओकून सुद्धा हा माणूस शांत बसला नाही. काहीच दिवसात माणिकराव कोकाटेंनी अजून एकदा माती खाल्ली. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर पर्यटनाला गेलेल्या कोकाटेंनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं. शेतकरी पीक विम्याच्या पैशातून पोराबाळांचे लग्न करतात, विम्याचा पैसा शेतीसाठी किती शेतकरी खर्च करतात असा सवालच त्यांनी शेतकऱ्यांना केला.
त्यावर देखील अजित पवारांनी ना कोकाटेंचे कान उपटले ना त्यांच्यावर काही कारवाई केली. थोडक्यात अजित पवारांमध्ये शेतकऱ्यांबद्दलची जी असंवेदनशीलता आहे तीच त्यांच्या नेत्यांमध्ये झिरपत आलेली आहे असं दिसून येतं. झिरपतवरून नाव आठवलं ते म्हणजे झिरवळांचं. हा व्यक्तीही अजित पवार गटाचा ज्येष्ठ नेता आहे. कदाचित नरहरी झिरवळांची आकलन क्षमता व स्मरणशक्ती कामाच्या व्यापामुळे काहीशी कमकुवत झालेली दिसते. त्यामुळेच त्यांना आपल्याच पक्षाच्या नेत्यांनी दिलेल्या आश्वासनांची आठवण झालेली नाही. झिरवळांच्या मते सरकारने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा कुठलाही वादाच केलेला नव्हता. सरकार केवळ पात्र लाभार्थ्यांनाच पंधराशे रुपये देण्यालाच बांधील असल्याचं झिरवळांनी म्हटलंय. त्यामुळे आता अजित पवार आणि नरहरी झिरवळांना आमिर खानच्या गजनी पिक्चर सारखा शॉर्ट टर्म मेमरी लॉस सारखा गंभीर आजार तर झालेला नाही असा प्रश्न निर्माण होतो. अजित पवारांकडून नेहमी शेतकरी व शेतीच्या प्रश्नांबाबत असंवेदनशीलता दिसून आलेली आहे. परंतु इथे फक्त एकट्या अजित पवारांनाच बोलायचं का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शेतकऱ्यांच्या प्रश्नांसोबत काहीही नातं नाहीये का? दुसरे उपमुख्यमंत्री आहेत ना एकनाथ शिंदे. वेळोवेळी आपण महायुतीत नंबर दोनचे नेते कसे आहोत, भाजप नंतर आपलाच पक्ष कसा सिनियर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न तुम्ही करता, तर दुसरीकडे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले सरकार शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी कटिबद्ध असल्याचं वारंवार सांगत असताना अजित पवार आणि त्यांचे नेते शेतकऱ्यांची फिरकी घेताना दिसतात. राज्यात कृषीसारखं महत्त्वाचं खातं अजित पवार गटाने आपल्याकडे घेतलं, परंतु अजून तरी अजित पवारांना या खात्याला योग्य न्याय देता आलेला नाहीये. हेच कृषी खातं शिंदे गटाकडे असतं तर शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय सरकारला घेता आले असते. शिंदेसारखा संवेदनशील नेता या खात्याला योग्य न्याय देऊ शकला असता, अशी चर्चा सुद्धा सर्वसामान्यांसह शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळते. अर्थात इथं गुणगान ना मला एकनाथ शिंदेंचं करायचंय ना देवेंद्र फडणवीसांचं ना अजित पवारांचं. कृषी खातं अजित पवारांकडे आहे, अजित पवारांच्या मंत्र्याकडे आहे, म्हणून अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्याला शेतकऱ्यांच्या आजच्या अवस्थेबद्दल प्रश्न केले जातात. पण आपले शेतकरी सुद्धा किती दूधखुळे. जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा हे काही ना काही आश्वासनं देतात, काही ना काही भूलथापा मारतात आणि हे माहिती नाही शेतकरी लोकांना तर चांगलंच माहिती आहे, कारण त्यांच्या पिढ्यानुपार त्यांनी हे राजकारण बघितलं. मात्र आत्ताच्या घडीला शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा भाव काय हो? कमेंट करून सांगा. शेतकऱ्यांची जी जी पिके आता सध्याला शेतात आहेत त्या सगळ्या पिकांचे भाव जे आहेत ते खाली कमेंट सेक्शनमध्ये टाका, आपण त्यावरही बोलूयात. आणि आधीची, आत्ताची आणि डिजिटल इंडियाची परिस्थिती काय आहे यावर सडेतोड भाष्य करूयात. आता जबाबदारी तुमची आहे की या व्हिडिओला एक लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं, नाहीतर जर शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं शेतकऱ्यांनाच घेणं देणं नसेल तर आम्हीही त्यावर व्हिडिओ करून काहीही उपयोग होणार नाही. जय महाराष्ट्र.